नव्वद टक्के पोरी इंदुरीकरला शिव्या देते, बा आम्ही प्रेम करू नाही तर लफडं करू, त्याला काय करायचंय? प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है? प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया है नहीं. फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोप उपटताय, उपटो, काय करताय? प्यार क्या होता है तर शिंगड्या निवडताय, निवडो, आता काय? प्यार क्या होता है तर कांद्याचं उरेल औषध पिताय, पिओ. नाही तुम्ही म्हणाले एकाच माणसाचा प्रचार करतो, बावळट पण आहे हा. मी सगळ्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आपलं काम वेगळं आहे. आपलं असं आहे, सगळ्यांना समान. ते राष्ट्रवादी, काँग्रेस आणि सेना आणि भाजप ते आपल्या बजेटमध्ये बसत नाही. ते तुमचं तुम्ही झक मारा. बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोरीनं नाही पसंत केल्या. त्याला एक माझ्यासारखं भेटलं, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईला नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता.
आणि म्हातारपणी खाटा होताना पडायचं. यमा या म्हणला तू काही सुईची आवलाद आहे का? तुला वर न्यायचं एवढं सोपं आहे का? तू तमाशाला गेला तर बायांना खडे आणायचा, तुला कीर्तनाला न्यायला तर तू चपला चोरायचा. तू का एका बजेटमधला गडी होता का? तुला वर नेऊन मी वर भांडण लावू का?
एका मित्रानं एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज. याने सांगितलं कोणाशी? त्याने सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला एक मिनिट मी तिच्याशिवाय विरह सगळं करू शकत नाही, इश्क के बिना मैं जी नहीं सकता. तो म्हणला मी सोमवारी काही लग्नाला येऊ शकत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं मंगळवारी आशीर्वाद द्यायला. ज्याचं सोमवारी लग्न होतं ते असं दाढी हात लावून बसलं होतं. हा गेला आणि त्याला म्हणला why you are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय लग्नच झालं नाही काल, त्याचा फोटोच पडला खाली. त्याने सांगितलं काय झालं? काय नाही म्हणला तीन तास शपथी घेतल्या. मग तिने सांगितलं मी तुमचीच आहे, तुमच्यावरून जीव ओवाळून टाकलाय, तुम्हारे बिना मैं पलभर जी नहीं सकती, इश्क ही मेरी जिंदगी है, फूल है गुलाब का, लडका है गरीब का, असं बरंच काय असतं ते. असं म्हणत म्हणत तिनं मला कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं आणि एकच प्रश्न विचारला तिनं मला, तुमच्या गायक होतं कोणी जन्मटवाले बाई शिष्टीवाले कीर्तनाला बसले सगळी तरुण मंडळी, बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजची पोरी, दारुडे बिरुडे बिवडे बिवडे पुढारी म्हणा उद्या कोणी म्हणाय नको मा नाव नाही घेतलं. हा कीर्तनाला बसलेले बचत गट ए कीर्तनाला बसलेले मंडपवाले माईक सिस्टमवाले, कीर्तनाला बसलेले बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजच्या पोरी, बापाला धोका देणारे पोरी, पळून जाणारे पोरी, बापाला उचलून आपटणारी पोरं, दारुडे बिरुडे बेवडे बेवडे, रात्री झक मारून आज गंध लावणारी मंडळी, एकतीस बारावाले अवलादी, अजून काही डोळे तारकाटेले मा ना कालचे हा ना काही अवलादींचे डोळे अजून तारकटले. त्यांना वाटलं बाबा हे पेले का काय असं ते सांग.
भंगार बापाची पैदास, त्याला काय? येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. उगाच भंगार भंगार त्यांची थोबाडं सडली, त्यांचे गोवे खाऊ खाऊ क्वाटरी पिऊ पिऊ त्यांची ढोपरवर आली नालायकांची, त्यांच्याशी काय दोस्ता करता? एवढी एवढी भंगरी भंगरी आहेत, लायक पहा ना त्यांच्या चेहऱ्यावर काय आहे का? हे भंगार नाही तर एवढी एवढी कबरी मांडी, क्वाटर काय पेत आणि थोबाड काय वाशीत काय करत, कोण खातं या भंगरीला? आता या कंपनी फिंपन्यानी पोरं कामाला मी रोज सांगतो शंभर रुपडी रोज आहे नालायकांना, शंभर रुपडी आम्हाला शंभर रुपये मिनिट आहे पोराव.
तुम्ही गुरुवार करीत हा नालायक पाच वाजता काळ्या पिशीत मटण घेऊन येतोय, गुरुवार फोडायचा कवा? इथे लक्ष्मीची पोथी चालली हा आला पिऊन काळी पिशी, दोन चार कुत्री त्याच्या माग, पिशी नेली कुत्र्यानं, लिंबूच घेऊन आला. बायकोला की चड्डी फाटेल तरी बायकोला म्हणतो फडून टाकेन फडून. आणि बायकोचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंधे करुणा मुतला चड्डीत हा. मग तिने आरती सुरू केली, घालीन लोटांगण.
आणि आता ऐंशी टक्के पोरी इंस्टाग्राम जॉईंट आहेत, अकाउंट आहे पोरीचं इंस्टाग्राम अकाउंट, येळभर भुका त्यात इंस्टाग्रामला. आणि इंस्टाग्रामचं कसं राहतं, आता मी सावळा आहे का काळा आहे? आपल्याला काळा म्हणल्यावर राग येईल बरं, मी तुमचं मा भांडण होईल, मी कावळा आहे का आपलं हा हा काळा आहे का सावळा आहे? पटकन बोला. सावळा आहे, बरोबर आहे ना? मी आता तुमच्या पुढे कसं आहे? सावळा आहे, फोटो गोर आहे. म्हणजे कबरे मांडे पोर असेच फोटो काढते, बोकडे बस, कुत्रे बस, म्हशी बस, काळा चष्मा घाल, फोटो काढायचे आणि ते फोटो कुठे टाकायचे? इंस्टाग्रामला. पुरी पागल. एखाद्या पुरीला एखादं शिंगरू आवडलं का तिने लगेच हाय हाय एच I हाय, ते शिंगरू लगेच वाय हाय हाय वाय आ आ बोलायला काय झालं? एक, मोबाईलमुळे संवाद संपला. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. एकटीच बसतात माणसं, येड्या बाबळीत, मोरीत, सिमेंटच्या नळीत, काही तर मोटरसायकलवर तांगड्या टाकून पागल झाली, पागलच झाली ते. एक, मोबाईलमुळे संवाद संपला. दोन, मोबाईलमुळे ए मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे माणसं चिडचिडी झाली. चार, ए चार, मोबाईलमुळे मेंदू हँग झाली. पाच, मोबाईलमुळे डोकेदुखी झाली. सहा, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली. सात, मोबाईलमुळे दृष्टी गेली. आणि आठ, मोबाईलमुळे झोप गेली. मोबाईल वापरणारी मंडळी झोपत नाही. त्यांना जर झोपताना मोबाईल नसला गोदडीच्या दोरे उपशीत येते. एकानं निम्या रात्री गोदडी फाडली, टरटरा गोदडी फाडली, टरटरा. त्याचा बाप म्हणला, यानं काल खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्याही म्हणली, सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीला हा. म्हणून महिला मंडळाला महाराज म्हणून सांगत नाही, पण तुमचा मुलगा म्हणून सांगतो, ह्या पोरांना मोबाईल खेळायला जरा कमी द्या, कमी द्या नाही देऊच नका. यांना खायला काजू चारा ना, बदाम चारा ना, कोण नको म्हणलं तुम्हाला? हा, चांगलं यांना शिकवा ना. यांना कशाला मोबाईल, यांच्याकडे कशाला मोबाईल पाहिजे? पोरांना मोबाईलला गेम कोणत्या कोणत्या रे? पबजी, अजून पीपल, जोरात बोला कोणती? हा, पबजीन पबजीन काय झालं? नाही नाही, हे बंद करा. आणि ती एक काळाची मोबाईल यांना काजू द्या, बदाम द्या, व्यायाम द्या. पाच वाजता यांना जरा फिरवून आणा, यांना शिकू द्या. रविवारी नवरा बायको सुट्टी असती, जरा पोरांमध्ये बसा, गप्पा हाना. आमचं आणि तुमचं एकच झाले. माझ्या घरात सुद्धा एक दिवस असं होणार आहे. माझा पोर कुत्र्याला किंमत आहे, तुम्हाला किंमत नाही. तुम्हाला अशी लाज बीज नाही वाटत का आपण वाया गेलो का काय? ए दरिद्री, आता काय माया पुढे बसलं का? खरंय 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 खरंय, मी निघून गेलो का? धंदा आहे त्यांच्या, हा ठोकली आमच्या, चालले घरी. काही वांग करीत नाही. तीन हजार लोकांना उद्या काला झाल्यावर पंगत वाढणारे कोण आहेत? पोर आहेत. पत्रवाळ्या उचलणारे कोण आहेत? प्रत्येक गावात काय झालंय महाराज, पोरं काम करतात, पण ही जुनी मंडळी नंगाटी जमूनच देत नाही पोरांना. पोरानं टाळ घेतला, म्हातारडं उठलं, गाप. ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं नाही लागत. मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायची.
ही जुनी मंडळी लई खोडीची. नाही तर महाराज विनोद समजू नका, दिंड्यांमधलं नव्वद टक्के काम पोरं करतात. भांडे घासणे, भांडे भरणं, रावट्या टाकणं, रावट्या झाडणं, जोडून काढणं, सगळी कामं पोरं करतात. आणि सप्त्यामधलं नव्वद टक्के काम पोरं करतात. उद्या पंगत बसू द्या, शेवटच्या टोकाला बुंदी नाही, नुसती माईकवर सांगा, सहा बादल्या घेऊन पळतात पोरं. मग पोरांचं कौतुक करायला काय आलं? प्रत्येक गावातल्या सप्ताह कमिटीला सांगून ठेवतो, सप्त्यांना तारखा तुम्ही कुणाच्या घ्या, त्याची काय आम्हाला घेणं नाही, पण सप्त्याच्या मिटिंगांना दोन दोन तीन तीन पोरांना बोलीत जा. त्यांच्या कानावर, त्यांच्या मनानं नका करू, पण त्यांच्या कानावर असू द्या. पोरांचे सल्ले घेत जा. पोरं सगळेच बिंडोक येत असं नाही. तुम्ही फार पत्रिका छापायची आणि मग पोरांना म्हणायचं, पोरो मंडप ठोकायचा आहे, का आलं तो पित्र आहे का? पोरांना मध्ये घेत जा. आणि गावातल्या सप्ताह जत्रा या गोष्टी पोरांना जर मध्ये घेऊन केल्या, कधीच तोट्यात गंमत येत नाही. हो, नवीन पोरांच्या ताब्यात सप्ताह देऊन पहा, त्याला जर म्हणलं नाही महाराज पत्रिका पोस्ट करायची तर ते म्हणते पन्नासचं पेट्रोल मी टाकीतो, पन्नासचं तू टाक, दोघं जण जाऊ.
आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमला, आता तुझ्या बापाला जर जमलं नसतं.
काही लोक म्हणतात तिथं माझ्यावर प्रेम आहे, चुत्या आहे तू चुत्या.
क्रांती झाली पाहिजे, चैन वर वड.
पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी, शंकर म्हणा लिंबू पिळ लिंबू पिळ.
नववीची अवलाद क्वार्टर पिती आपली, असं एवढं भंगरी क्वार्टर आणते ती अवलाद, असं टाईट पाहतोय बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते तुझं मी.
लावून कोणी शिवला एक, त्याचा पहिला शोध लावा, तो माणूसच सापडला पाहिजे. आणि दुसरी एक घोटाळा केलाय कोणीतरी, फाटक्या चड्ड्या घालायची पद्धत कोणी आणली, तो एक माणूस सापडला पाहिजे. अरे काय बावळ्याचा बाजार झालाय. कोणी आणली चड्डी आणली आता कोणी एक, इथं कापेले, तू इथं काप दोन्ही बाजून हिंड. अरे माणसं आहे आपण.
आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमला, आता तुझ्या बापाला जर जमलं नसतं.
काही लोक म्हणतात तिथं माझ्यावर प्रेम आहे, चुत्या आहे तू चुत्या.
क्रांती झाली पाहिजे, चैन वर वड.
पार्वतीचा दणका उठलाय, दुर्गे दुर्गट भारी, शंकर म्हणा लिंबू पिळ लिंबू पिळ.
नववीची अवलाद क्वार्टर पिती आपली, असं एवढं भंगरी क्वार्टर आणते ती अवलाद, असं टाईट पाहतोय बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते तुझं मी.
पंधरा वर्षापूर्वी पोरगी जर नवऱ्याच्या घरी निघली तर आई तिला सांगत होती पोटभर खायचं आणि दणकून काम करायचं, तक्रार आली तर तू येईन मी येईन. आता ह्याच पाच सहा वर्षापासून आई डायरेक्ट सांगती, एखादा महिना पाय सगळ्यांचा अंदाज घेऊन ये, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, खाल्ल्या वावरात कांदे वाटण करीन, पण तो शान भरायचं नाही. इतक्यात घरी कीर्तनात बसलेली तुझ्या पोरीचा तुझा फक्त चार दिवस फोन नाही, फक्त बोटवर कर, आजचं पाकिट देतो मी तुला, कर बोटवर.
तुला काम नाही का काय दुसरं? तिकडे मर ना, खांद्यात रोप चिंबट ना, दुसऱ्याची घर का आलं बिघडी ती. उठपळ पुरीला फोन, उठपळ पुरीला. बरं विचारी ती काय जीवली का, काय घालून गेलं, बोंबील बाजले खाती. आवळ्याचा बाजार नाही तर. आज आजपासून जर महिला मंडळ पोरीच्या घरी डोकं लावलं तो तू काय शेवाई लिहून घे, दिवाळी खात नाही तू, ले कसं. हा विनोद नाही महाराज, तुम्ही सगळं बदलू शकता, प्रारब्ध बदलाल का मला सांगा. आता लग्नात एक फाजील पद्धत आली ती, मंगळाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलंय आता. तू नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता नव्याण्णवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पाहिजे. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी मागे दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरी ना असं केलं, नवरदेव गाडीवरून पडलं खाली, पाहता काय नाही. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला,
बाहेर फुल बरसा मीनो महबूब आया, मेरा महबूब आया.
लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. आणि तो महबूब चालवतो कसं माहिती का? आणि त्याच्या पुढे फुलं टाकी त्या, अरे बाटलीची बुच टाका एवढं ते. आता चांगला गांजा प्याला तर बैल बशीत वय, या चपातीचं काय करणं? बावळ्याचा बाजार नाही तर तू चाली चपात्या घालायला. ए शेतकऱ्याच्या बायला चहा ठेवायला सांगा, तांब्याभर पाणी घेते डायरेक्ट पातीलाच होती ती, काय उरण नाही तर उरण नाही तर पुरण. ही हलकट तसं नाही करते. पाजी तीच का आला दरिद्री. शेतकऱ्याच्या घरात अजून आरोळी देऊन चहा येतो, आणा रे चहा, वजन आहे. हे हलकट खिडकीजवळ जातंय, I I अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखात तुझं, सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जुडून आमुष आली काय ना आज, जुडून आमुष. शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपाट डोकाय लागत. अजून एक वर्षानं ह्या दरिद्र्यांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्याने जिबीचा शेंडा बुडवायचा फक्त.
आणि आणि कपाला चिटकेल थोडा शिल्लक राहिला का तिने म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, घे प्रसाद. ना- नाकच गुतलं पोराचं कपात. ए सप्त्यात पहिलं कौतुक करावं पंगत घालणारच, हा विनोद आहे. एक दोन सप्त्यात दुसरे कौ कौतुक करावं पंक्तीला येणारांचं. पंगत कोणी घाली माणसं नको जेवायला. हा. आणि तिसरे कौतुक करावं ते वाढणारांचं. आणि सगळ्यात जास्त कौतुक सप्त्यामध्ये पंगत वाढणारांचंच करावं महाराज. बारा एक पोरग कॅनलच्या कडेला उभं होतं, पोरीनं असं केलं ते पडलं कॅनल मध्ये. त्याला वाटलं खुणावलं का काय, गेलं वाहून देईल.